चिखली तालुक्यातील अमडापुर येथे बल्लाळ देवीचे ऐतिहासिक व पांडवकालीन मंदिर आहे. अज्ञातवासात असताना तेथे पांडवाचे वास्तव्य होते, अशी अमडापुर परिसरात दंतकथा आहे. ग्रामदैवत बल्लाळ देवीच्या मंदिरात पुरातन पांडवकालीन मूर्तीची तब्बल 6 फूट लांबीची पावले व 6 फुटाचा घेर असलेली तलवारीची मूठ धारण केलेले देवीचे हात आदी भव्य मूर्तीचे अवशेष आहेत. या मंदिरासमोर प्रसिद्ध महानंदीची प्रतिकृती आहे. जवळच पाच फणा असलेले नागराजाचे शिल्प आहे. भैरवाची मूर्ती आहे. मंदिरात प्रवेश करताच गाभाऱ्यात अष्टभुजा देवीची भव्य प्रतिमा भाविकांचे मन श्रद्धेने मोहून टाकते.
కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
या प्रतिमेशेजारी देवीची मूळ मूर्ती आहे. भाविकांद्वारे श्रद्धेने या मूर्तीला शेंदुराचा लेप लावण्यात येतो. देवीच्या मूळ मूर्तीचे मोहक रूप कालौघात झाकोळले होते.
కోనేటి రాయడువాడు.
4 जुलै 2023च्या रात्री 9 वाजेच्या सुमारास मूळ मूर्तीवरील शेंदुराची ही खोळ आपोआप गळून पडल्याने देवीच्या मूर्तीचे खरे व अत्यंत सुंदर रूप, मोहक रूप समोर आले. याबाबत परिसरात वार्ता पसरताच मंदिरावर देवीच्या मूळ मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिर गाठले होते. 5 जुलै 2023ला सकाळी 11 वाजता बल्लाळ देवी संस्थानचे अध्यक्ष वल्लभराव देशमुख यांनी संपत्निक विधिवत अभिषेक करून व पुन्हा शेंदूर लेपन करून मूर्ती पूजा व आरती केली. मूर्तीवरील शेंदुराचा थर गळून पडल्यानंतर अत्यंत सुंदर व प्रसन्न मुद्रेतील मोहक मूर्तीचे दर्शन घडत होते. साक्षात महालक्ष्मीच्या स्वरूपातील देवीच्या या रूपाच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी त्यावेळेस मंदिरात गर्दी होत असे. संस्थांच्या वतीने यथासंग पूजन करून गळून पडलेल्या खोळीचे ब्राह्मणवाडा धरणात विसर्जन करण्यात आले आहे.
కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు.